हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि सॉरी, काल व्हिडिओ नाही आला, नाही करणं झाला काल व्हिडिओ. गाड्यांचा आवाज आहे थोडासा.
पप्पा पप्पा हाय
कार्टून. हाय कर, कर ना हाय. जेवला तू?
इथे
काय याला ना खूप प्रश्न पडायला लागलेत.
इथे इथे
हा ते काही पण असू दे. तू जेवला का?
इथे
फ्रुटी नाही ती चप्पल ते मागचं दिसत. लाईट गेली का रे? तू जेवला का?
गेली
जेवला का सांग ना.
गेली
काय खाल्लं?
तारी पडली.
भाजी पोळी. कशाची भाजी खाल्ली रे? हा, आम्ही एकच भाजी खातो, टमाट्याची. कधी पण विचारलं का आम्ही टमाट्याचीच भाजी खातो.
मागायची मागायची टमाटर भाजी.
बर, अंशू आणि ना, आणि अंशू गेलेली आहे शाळेत. तर एक आनंदाची बातमी आहे, म्हणजे आनंदाचीच आहे माझ्यासाठी. अंशू ना आम्हाला सोडून आता राहते घरी आणि शाळेत पण जायला लागली.
दल दल
कशाला डब्बा आणला तू?
मागायची
आता नाही खायचा, आत्ताच जेवला ना तू. आता थोड्या वेळा थोड्या वेळानं थोड्या वेळानं आत्ताच जेवला.
मगाय खायचं.
आता अर्धा तास पण नाही झाला जेवण करून, लगेच म्हणतो जेवायचं.
आमची डब्बा
कारण घरून कधी कधी हे ना लेट उठतात पोरं.
आम्हाला जायचे आम्हाला आम्हाला जायचे आम्हाला.
हा जेवायचं आहे थांब. उशिरा उठतात ना, तर मग कधी यांना खाऊ घालणं होतं घरी, कधी नाही होत.
गेम गेम गेम
चहा बिस्किट वगैरे खाऊ घालणं, दूध वगैरे पिणं. तर कधी झालं तर मग इथं आल्यावर नाही जेवत. त्यांना जर झालं तर मग इथं आल्या आल्या त्यांना भूक लागते, नाही तर खूप चिडचिड करतात. त्यांना अगोदर खाऊ घालावं लागतं, मग पुढचे कामं. असा प्रॉब्लेम आहे बघा. आणि अंशुबाई गेलेली शाळेत, शाळेत बसते आता जाते.
आमची
पण असा प्रॉब्लेम आहे ना, शाळेतून घरी आली का लगेच म्हणती बाबा चला मम्मीला मम्मीला डबा घेऊन, लगेच इकडं आणती बाबांना. तर आज ना मी सकाळीच डब्बा आणलेला आहे. तिला आता तीन चार वाजेपर्यंत घरीच ठेवते. तिला सवय लागायला हवी घरी राहण्याची पण. आणि इथं येऊन पण ना दोघं इतके भांडणं करतात ना, अजिबात असं जरा पण यानं राहत नाही इथं, खूप त्रास द्यायला लागले.
बरं उघड बरं उघड बरं.
आणि हा भामटा आहे ना, सगळं यालाच लागतं. हा तिला ना मारतो इथं आल्यावर, झोका खेळून देत नाही. डॉल त्याची बाहुली आहे ही, हे तर याला पण हात लावून देत नाही तिला. तिला दोघांना दोन वेगळे आणले, पण याला दोन्ही पण लागतात. हा हातच नाही लावून देत तिला.
मग काय जाऊ का?
नाही उघडायचं आता, नाही खायचं, ते सांडून जाईल खाली. आता खाणार नाही, उगं नाश करण सगळं, सगळ्या याच्यात फेकतो. मग ते माशा बसतात सगळीकडं. असं येड्यावानी करायला ना देवाने.
खायचं खायचं
गाडी बघ, डंपर जेसीबी चालला बघ, जेसीबी येईन आता बघ. बरं खाऊन दाखव बरं, तुम्हाला खरंच जेवणार आहे का बघते मी ती. जेव बरं, हां जेव. हे जेव बरं तुझ्या हातानं. Good boy. थालीपीठ आणले होते डब्यात आणि देवांशला पोळी आणली होती. देवांशला ना, देवांश अगोदर दूध चपाती, साखर पोळी तूप लावून छान खायचा. आता एवढ्यात ना साखर पोळी नको, तूप पोळी नको त्याला, दूध पोळी नको, काहीच नको त्याला खायला. ते चपाती पोळीचं थोडंसं मिस्टेक होतं. तर मी लग्नाच्या अगोदर तिकडं म्हणजे चपात्या पोळ्या म्हणायचे आणि इकडं आल्यानंतर ना चपात्या म्हणतात इकडं. तर ते अजून पण मला कन्फ्युजन होतं. चार वर्ष झाले पण ते अजून काही जमतच नाही. ते कधी पोळ्या कधी चपात्या. घरी पण हसतात मला मी पोळ्या चपात्या. अंशिकाचे पप्पा म्हणतात पोळ्या म्हणजे अंड्याच्या पोळ्या, पुरणाच्या पोळ्या अशा असतात बाई, चपात्या म्हणजे चपात्या असतात पिठाच्या. तर खूप वेळेस हे झालं आमचं त्याच्याहून, पण ते काही अजून पण कन्फ्युजनच होतं मला त्याच्यात, ते शब्द येतातच. आणि अजून एक काय, आळू, आळूचे पानं. इकडे आळूचे पानं म्हणतात, तिकडे पोथीचे पानं म्हणतात. तुम्ही तिकडचे असून तुम्हाला माहीत असेल तिकडे काय म्हणतात, पोथीचे पानच म्हणतात सहसा, इकडे आळूचे पानं. तर मी नवीन नवीनच लग्न झालं तर एकदा म्हणले त्या पोथीचे पानं, तर मला सगळे अजून पण हसतात ते आळूचे पानं आणले घरी का सगळेच हसायला लागतात. तू काय म्हणली होती पहिली वेळेस, असा प्रॉब्लेम बघा. आणि मला ना खूप पिंपल्स यायला लागले बघा. इथं एक आलंय, इथे एक आलंय, कसं काय यायले मला तेच कळणार नाही. माझ्या पायाला पण ना फ्रेंड्स बेंड आलंय, तर खूप मोठं झालंय असं सुपारी भाजलेली सुपारी असते का मोठी, तितकं बेंड झालंय ते. ते इतका त्रास व्हायला ना त्याचा, मला असं चालता पण नाही येते, ताप वगैरे येऊ राहिली त्याची. तर रात्रीच दवाखान्यात पण जाऊन आले, डॉक्टर म्हणे खूप मोठं आहे ते. डॉक्टरनी दिल्या औषध गोळ्या दिल्या. तर
मम्मी तू चल, मम्मी मम्मी तू चल, मम्मी.
मम्मीला टूच केलं म्हणतं, इंजेक्शन वगैरे घेऊन आले. तेव्हा आज जरा हे बरं आहे, नाहीतर दोन दिवस झाले मी इतकी बेजार झाले ना तेव्हा. तर ते फुटलंय तर खूप त्रास व्हायला त्याचा. आता ड्रेसिंग वगैरे केली केली त्याला, पण त्रास खूप होऊ राहिला त्याचा. आणि गोळ्या औषध पण चालू आहे. ते हे झालंय एकदा, म्हणजे खाली सांगायचं नाही हा, खाणार नाहीये तू, घे लावून चल. एखादा आलं ना घेऊन जाईन डब्बा, कोणी येईन घेऊन जाईन तुझा डब्बा, ठेवून दे चल, खात काढ.
डबा डबा देऊन दे.
हा हा घेऊन जाईन, लावून घ्या लवकर लवकर, लोक घेऊन जातील, ठेवून द्या.
आमची डबा नाहीये.
हा नाही आहे आमच्याकडे डब्बाच नाहीये, असं घुमवावं लागतं बघा याला. तर हा ना बामटा खूप आगाव आहे. तर मी ना तुम्हाला आता अंशू आल्यावर भेटते. अंशू आज येईन, चहा घेऊन येईन बघा. तर मला पण करमत नाही आहे, ती नाही आहे तर, म्हणजे असं सवय नाही तिला लांब ठेवायची. आणि राहिली आज, राहिली घरी, तर बघू काय करती. तर सोडून राहिली मला, म्हणजे जरा आबाद होईन ती पण.
तर बघू आता काय होतं. तर आणि हे बघा कार्टून. आम्ही अंशी आल्यावर भेटतो म्हणून तुम्हाला आमची अंशी ताई नंतर.
नंतर
हा हा पंच. चला मी अंशू आल्यावर तुम्हाला भेटते परत. हे बघा आपली अंशुबाई आलेली आहे दुकानात. ओ डंपर चाललं, डंपर चाललं. आपली अंशुबाई आलेली आहे दुकानात. अंशू तू शाळेत गेलती? राहिली तू मला सोडून घरी, रडली नाही ना? अंशुबाई ना आज मला सोडून घरी राहिली आहे, रडली पण नाही है ना बाई? दुपारपर्यंत राहिली, असंच हळूहळू करून ती संध्याकाळपर्यंत राहायला शिकणार आता. राहशील ना उद्या घरी? पक्का प्रॉमिस? बर, गुड गर्ल. I टॉमीच ऐकलं, हे लय आगाव आहे आमचे टॉमीच, कसं मध्ये मध्ये बोलतात. अरे ते पडा ना अंगावर, तसं करू नये वेडेपणा. अंशुबाईचं चालू आहे झोका खेळणं. आज कधी नव्हतं आम्हाला मुहूर्त लागलाय झोका खेळायला, कारण देवांशनं झोका खेळून दिलाय.
मला खेळू दे.
बाळा तू नव्हती तर मला करमत नव्हतं, तुझी सवय झाली आता मला आहे ना?
माझी शाळा नाही सुटली.
हा ना,
किती माझी शाळा?
ते अवघड असतं ना आई पण खरंच. लेकरं जवळ असले त्रास दिला का त्या त्यातूनच चिडचिड होती, आणि लांब राहिले का तेव्हा पण करमत नाही. अवघड आहे खूप आई पण होणं. हे पा, आणि नगरचा पाऊस बघा कसं झिम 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 पाऊस आहे. एक तर वाळू न देत नाहीये रस्ता, आणि त्याची नुसती चिक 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 झाली. नुसतं वाळ थोडासा सुकलं का लगेच असा पाऊस येतोय. आज बाहेरचं पण झाड झाडता येईना, कारण खूप ओरलं असं चिक चिक झालंय खाली. मला चिक चिक याच्यात जाऊशीच वाटत नाही. नाही आहे ना ना हो. आमची अंशिका खूप बडबड करती. तुला काय झालं बाळा? तू आज काय खाल्लं? काय खाल्लं
खाल्ला, भात खाल्ला,
आता? काय खाल्लं?
भात खाल्ला.
हम्म पेस्ट्री. आणि अजून मम्मीने डब्यात काय आणलं होतं खायला आज? हा खालीपीठ. कोणी खालीपीठ खाल्लं असेल का तर मला सांगा बरं का कमेंट करून.
मी खाल्लं, मी खाल्लं.
आ तू खाल्लं ना खालीपीठ? हम्म थालीपीठ नाही खाल्लं बरं का तिनं, खालीपीठ खाल्लंय है ना बाई?
खाल्ली.
खालीपीठ. किती हुशार आहे ना माझी मुलगी बघा, एवढं स्पष्ट बोलता येतं तरी खालीपीठ आणि थालीपीठ. लय वेळ सांगितलंय थालीपीठ म्हणायचं, खालीपीठ नाही, तरी पण तेच बोलती. चला, या पावसानं खूप चिकचिक केलं आणि बाबा गेलेले चहा आणायला, अंशूला आणून सोडलं. दुपारी चालते म्हणजे ते बराच वेळ झाला अंशू येऊन, अडीच तीन वाजताच अंशू आली.
बाबासोबत आली ना. यांचं चालू आहे खेळणं बघा. हे याच्यात धुंदीत असतो. हे बघा किती पसारा काढतो हा. हे बघा, लागन लागन ते पडन. थांब, कुठं चाललेलं आहे काय माहिती, काय करतो. कुठे चालला तू देवांश? ती तिची भावली त्यात त्याच आहे, देऊन टाक तुझा घे, नको सांभाळू, देऊन टाक. आपलं आपलं सांभाळा, आपलं आपलं मी सांभाळते तुझं बाळ, तू झोका खेळतोपर्यंत. हे बघा, तोंडात नाही घालू देवांश ते. व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये, हा खाली बस, कमेंटमध्ये नक्की सांगा. एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे खालीपीठ कोणी खाल्लंय का तर आम्हाला नक्की सांगा. विचार हा खालीपीठ बरं का, पण थालीपीठ बऱ्याच जणांनी खाल्लं असणार, पण खालीपीठ खाल्लंय का कोणी ते सांगा.
मी खाल्लं, मी खाल्लं.
<laughs> याला काय समजलं काय की त्याला हसायला आलं. तर चला सगळ्यांनी काळजी घ्या. हा अजून लाईक लाईक सबस्क्राईब करा. तू म्हण बरं. आ आ हा लाईक करा, शेअर करा असं म्हणलं बरं का. तू सबस्क्राईब करा म्हण बरं. सबस्क्राईब करा आणि प्लीज आपले सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा. हा म्हण सबस्क्राईब करा पटकन पटकन. हा तर चला सगळ्यांनी काळजी घ्या.
मी सांगते आता मम्मी.
बास आता, बास.